बूंद से गई वो हौद से नहीं आती असं म्हटलं जातं. आता धुळ्याचं ते गुलमोहर नावाचं विश्रामगृह, तेथे 1,84,84,200 रुपयाची रोकड सापडल्यानंतर सुद्धा जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना अर्जुन खोतकर यांचा स्वीय सहाय्यक याच्या विरुद्ध दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचं धाडस झालं नव्हतं. त्यामुळं आबरू कोणाची गेली? ती विधानसभेचे अध्यक्ष, विधान परिषदेचे सभापती, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांची आबरू गेलेली आहे. 288 आणि विधानसभेतले आणि विधान परिषदेतले वेगळे आमदार यांची आबरू गेलेली आहे. आणि ती का गेली, त्याला कोण कारणीभूत? तर किशोर पाटील. किशोर पाटील कोण? हा विधानमंडळातला कक्ष अधिकारी, आता निलंबित आहे. तर त्याच्यावर गुन्हा कोणता दाखल व्हायला पाहिजे होता? दखलपात्र गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. परंतु आज आता जवळपास म्हणजे 1 महिना 7 दिवस उलटून गेलेले आहेत. मग धुळे जिल्हा न्यायालयाने आता आदेश दिलेला आहे. कुणाला आदेश दिलेला आहे? गृह खात्याला आदेश दिलेला आहे, पोलिसांना आदेश दिलेला आहे. काय आदेश दिलेला आहे? की तुम्ही एवढं गंभीर प्रकरण एकदम हलक्यामध्ये घेतलेलं आहे, त्यामुळं आता तुम्ही भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम 174, 173, 210 ब व 175(3) अन्वये दखलपात्र गुन्हा दाखल करा असा आदेश दिलेला आहे. चौगुले नावाचे न्यायाधीश आहेत. आता विधानसभेची गरिमा सांभाळली पाहिजे आणि महाराष्ट्राच्या विधानमंडळाची जी काही गरिमा आहे, प्रतिष्ठा आहे, ती किती उंचीची आहे हे भारतामधल्या तमाम अंदाज समितीच्या सदस्यांना सांगण्यासाठी मुंबईमध्ये नुकतंच अधिवेशन पार पडलं, संमेलन. चांदीच्या ताटामध्ये मिष्टान्न वाढलं महाराष्ट्रीयन पद्धतीचं. पंचतारांकित हॉटेलमध्ये सगळ्या प्रकारचं कॉकटेल पुरवण्यात आलं.
त्याच्याविषयी आपण बोललेलो. आता या जिल्हा न्यायालयाने दिलेला आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक हे गृहमंत्र्यांना विचारून कोणत्या प्रकारची पावलं टाकणार आहेत हे आता दिसणार आहे. कारण की गृहमंत्र्यांनी घोषणा केली होती की प्रकरण खूप गंभीर आहे, त्यामुळे SIT चौकशी केली जाणार आहे. आता ती चौकशी SIT नेमलेली आहे का, त्याचा काय अहवाल येणं अपेक्षित आहे वगैरे वगैरे, ते नंतरचे मुद्दे. तर त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, राजकारण म्हटलंय की पक्षा पक्षांमध्ये वैचारिक मतभेद असतात. एकमेकाला कुठं कोंडीत पकडता येईल यासाठी सापळा सतत टाकलेला असतो, जाळं सतत फेकलेलं असतं. अनिल गोटे हे तसं एकदम ज्वलंत नाव आहे राजकारणावर. आता ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये सध्या आहेत, धुळ्याचे ते नेते, गाजलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यांना धुळ्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयातून एका शिपायाने फोन करून सांगितलं होतं, म्हणे बघा अण्णा, हे इथं जे आहे ह्या निवासी जिल्हाधिकाऱ्याच्या केबिनमध्ये, RDCच्या केबिनमध्ये माल गोळा केला जातोय, रोकड जमा केली जातीये, ती कशासाठी वगैरे काय माहिती नाही, आणि ती 21 तारखेला दुसऱ्या दिवशी ती वाटली जाणार आहे. आणि मग ही माहिती मिळाल्यावर अनिल गोटे लागले कामाला. अनिल गोटेंनी काय केलं, सकाळी 8 वाजता मग 21 तारखेला तिथं आपला कार्यकर्ता बसवला, एक RDC कार्यालयात आणि दुसरे विश्रामगृहात. आता RDC कार्यालयातला माल सगळा तो विश्रामगृहावर आलेला होता, ही माहिती पक्की होती. आता ते 15 कोटी आहेत, 5.5 कोटी आहेत. आता 10-15 कोटी मधले 10 कोटी म्हणे जालन्याला रवाना झाले अर्जुन खोतकर यांच्याकडे. उरलेल्या रकमेचं वाटप होणार होतं. आता अर्जुन खोतकर हे जालन्याला 10 कोटी, मग ते जालन्यावर अजून कुठं जाणार होते आपल्याला काय माहिती नाही. आरोप झालेले प्रसार माध्यमांमध्ये व्यवस्थितपणे आरोप झालेले आहेत, ते आपल्याला माहिती नाही ते कुठं जाणार होते. मग आता हे जे काही 5.5 कोटी आहेत याच्याविषयी दखल घ्या, ताबडतोब या, धाड टाका. अनिल गोटेंनी श्रीकांत धिवरे पोलीस अधीक्षकांना फोन करून सांगितलं.
कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक, त्यांनी सांगितलं मी 10च मिनिटात आलो. 10 मिनिट झाले, तास गेला, 2 तास झाला, किती तास गेले, परंतु पोलीस अधीक्षक काही पोहोचले नाही. मग शेवटी अखेर रात्री 11 वाजता, 11 वाजून 20 मिनिटांनी पोलीस अवतरले विश्रामगृहावर. तोपर्यंत काय झालं होतं, अनिल गोटेंनी पूर्ण पत्रकारांना तिथं गोळा केलेलं होतं. सगळ्या चॅनलवर ते चालू होतं की या 102 क्रमांकाच्या खोलीमध्ये काय दडलेलं आहे, कुणासाठी माल गोळा करण्यात आलेला आहे, तो नेमका किती आहे, हे सगळं रात्री अतिरिक्त पोलीस अधीक्षक काळे नावाचे त्यांनी तिथं आले, यावं लागलं त्यांना. आणि मग ती रूम उघडली. मग ती रूम उघडताना त्यांनी काही त्या कुलपाचे ठसे घेतले नाहीत. हे पुरावे गोळा करायचे ते कष्ट पोलिसांनी का घेतले नाहीत हा अजूनही प्रश्न आहे. आणि मग ते खोली उघडली, उघडल्यानंतर इकडं तिकडं त्यांनी ते केलं, काही दिसत नाही, काही दिसत नाही, परंतु पंचनामा करायचा होता. मग तिथं बाकीचे पंच होते, ते नरेंद्र परदेशी ते तिथं होते, ते शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी ते तिथं होते. मग त्यांना पंच करण्यात आलं, बाकीचे अजून काही जण घेण्यात आले. आणि मग ते दिसलं की रक्कम तर आहे, ती सापडली. लाल निळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या त्या चांगल्या बॅगा होत्या, त्याच्यामध्ये ती रक्कम सापडली. मग ती मोजण्यासाठी मशीन मागवलं, व्यवस्थितपणे ती मोजण्यात आली आणि मग ती 1,84,84,200 रुपये एवढ्या त्या नोटा होत्या. बाकीच्या नोटा जसं ही कुणकुण लागली किशोर पाटलाला की आपला गेम होणार झालेला आहे, म्हणजे आपण ज्यांच्यासाठी रक्कम गोळा केलेली आहे ते काही आपल्याला ते काही आपल्याला संरक्षण देतील न देतील, परंतु पोलीस तर आपल्याला गजाआड टाकणार आहे. ते पसार झाले पजेरो गाडीमधून, काही रक्कम ते घेऊन गेले तिथून. मग हे सगळं होत आहे म्हणजे महाराष्ट्र हे सगळं पाहत होता. असं नाही की ही काहीतरी कथा, खोटं कथानक, फेक नॅरेटिव्ह, म्हणजे असं काही खोटं कथानक रचलंय अनिल गोटेंनी, मग राजकीय सूड उगवायचा आहे अर्जुन खोतकरांच्या विरुद्ध, का तुम्ही ईडीला घाबरून तिकडे गेले? मग अर्जुन खोतकरांना हे विचारायचं नाही प्रताप सरनाईक कसे गेले, अमुक नेता कसा गेला, तमुक नेता कसा गेला, कोणाकोणावर ईडीचे डाग होते, ते डाग धुण्यासाठी तुम्ही कसे गेले आणि आता तुम्हाला पकडलं गेलेलं आहे, म्हणून हा वृथा आरोप नाही.
म्हणजे इथं पुरावाच आहे, धडधडीत पुरावा अनिल गोटेंनी दिला आणि मग बेआबरू झाली. विधिमंडळाची आबरू गेली आणि त्याची विधिमंडळाची आबरू किती लाख मोलाची आहे, त्याच्यामुळे तुम्ही ब्लॅकमेलिंग करू नये असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी 2च दिवसापूर्वी या सदस्यांना तसा मंत्र दिला होता. बरं, तो काही कान मंत्र नव्हता. विधिमंडळाच्या सभागृहामध्ये विविध समित्यांचं उद्घाटन राहुल नार्वेकर यांनी ठेवलं होतं. त्या उद्घाटनाच्या प्रसंगी सांगितलं होतं, परंतु सगळे बहादर पोहोचलेले, त्यांना माहिती की काय आहे की डेव्हलपमेंट चालू आहे महाराष्ट्रामध्ये, किती हजारो कोटींचे कामं सुरू आहेत. जर सर्वोच्च न्यायालय विचारतंय की हे हे टेंडर आहे तुमचा घोडबंदरचा तो बोगदा करायचा आहे, ठाणे घोडबंदर, तुम्ही 3000 कोटी रुपये कशासाठी जास्त लावले असं सुप्रीम कोर्टाने विचारलं. मग असं विकास कामांमध्ये होत असतं. L&T company असो का ती कुठली मेगा इंडस्ट्रीज असो, कुठली असो, असं होत असतं. मग आपण थोडंसं चिरीमिरी खाल्ली तर काय हरकत आहे. आणि पुन्हा आपल्याकडे मंत्रीपद नाहीये आणि आपण अंदाज समितीचे सदस्य आहोत, त्याच्यामुळे आपण थाटात राहायला पाहिजे. आपला स्वीय सहाय्यक विश्रामगृहावर राहील शासकीय, आपण राहायचं हॉटेलमध्ये राहायचंय. आपण बैठक कुठे घ्यायची? जिल्हाधिकारी कार्यालयात त्या सरकारी खुर्च्यांवर नाही घ्यायची, आपण हॉटेलमध्ये घ्यायची. पण ज्या वेळेला ही बातमी आली मग त्यावेळेला आपली अक्कल ठिकाण्यावर आली आणि मग जिल्हाधिकारी कार्यालयात आपण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बैठक घेतली. आणि काय की मी नाही त्यातली कडी लाव आतली. त्या 102 क्रमांकाच्या खोलीमध्ये काय झालेलं आहे आम्हाला माहिती नाही. आमच्यासाठी काही ती रक्कम गोळा करण्यात आलेली नव्हती. किशोर पाटील हा आमचा स्वीय सहाय्यकच नाही असं म्हणून बिंदास ठोकून दिलं होतं आधी. हे सगळं झालेलं आहे, महाराष्ट्राने ते पाहिलेलं आहे. आणि किती प्रकारे लोकप्रतिनिधी वागतात, कशा प्रकारे, म्हणजे आता ते धुळ्याच्या भाषेत सांगायचं तर कमरेचं सोडून कसे नाचतात हे दिसलेलं आहे राष्ट्रीय संमेलनामध्ये. मग आता जिल्हा सत्र न्यायालयाने आता निकाल दिलेला आहे. आता ते यांचं म्हणणं ऐकून घेतलं अनिल गोटेंचं की बघा दखलपात्र गुन्हा दाखल केला पाहिजे पोलिसांनी. आणि मग अनिल गोटेंनी आता ठरवलेलं आहे की आता पूर्ण हातात घेतलेलं तर पूर्ण कार्यक्रमच करून स्वस्त बसायचं.
त्यांना तब्येत साथ देत नाही, तरी तो माणूस झगडतोय आणि तिथले शिवसैनिक झगडतात आहे. आज त्यांनी फटाके फोडले की पोलीस अधीक्षकांच्या विरुद्ध निकाल दिला जिल्हा सत्र न्यायालयाने, फटाके फोडले त्यांनी. आता हा आनंद त्यांचा टिकून राहतो की मग शेवटी कसं विधिमंडळ आहे, सार्वभौम सभागृह आहे, विधिमंडळाचे काही अधिकार आहेत, त्या अधिकारामध्ये हा निर्णय, तो निकाल कितपत मनावर घ्यायचा की घ्यायचा नाही का? मग गृहमंत्री यांनी जशी घोषणा केलेली SITची, त्या SITचा जो अहवाल येईल त्यानंतर बघू काय करायचंय. आधी SIT तर नेमा, तो अहवाल येईल तेव्हा येईल. आणि हे जे पुरावे जे आहेत, आता पंचनाम्याच्या वेळेला पोलिसांनी मस्त ते ठसे पुसण्याचे काम केलेलं आहे, त्या बॅगा घेतल्या आणि ते निघून गेले तिथून. हे बरेच काही आहे. शेवटी कसं आहे, सिद्ध झाला तर तो गुन्हा असतो, नाही तर काय असतं म्हणजे एखाद्याला असं खोटा नाटा आरोप करून आरोपी नाही ठरवतायत. तसं अर्जुन खोतकर हे एकदम सुचिरभूत असे नेते आहेत. साधन शुचिता पाळणाऱ्या भारतीय जनता पार्टी बरोबर त्यांच्या शिवसेनेची युती आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर फक्त आरोप झालेला आहे, तो अजून सिद्ध व्हायचा आहे, ते गुन्हेगार नाहीत असंच म्हणावं लागणार आहे कागदावर तरी. डोळ्यांना जे दिसतंय तर डोळ्यांवर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही, अशी परिस्थिती आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.